नमस्कार मंडळी, तुम्हाला माहिती का कुंकुमार्चन करणे म्हणजे काय? इच्छित देवी देवतांचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू मूर्ती अथवा तस्वीरीमधील चरणापासून प्रारंभ करून देवीच्या डोक्यापर्यंत वाहावे अथवा ललित सहस्त्रनाम इच्छित देवी देवतांचा नामजप करत कुंकुमाने स्नान घालणे म्हणजेच कुंकुमार्चन होय. देवीला कुंकुमार्चन करणे म्हणजे काय? देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत वाहावे अथवा देवीचा नामजप करत तिला कुंकवाने स्नान घालणे म्हणजेच कुंकुमार्चन होय. ललित सहस्त्रनाम, श्रीसुक्त, देवीस्तुती, नरवाण मंत्र, देवी सहस्त्रनाम नामावली, देवी अष्टोत्तर शतनामावलीने कुंकू वाहणे यास कुंकुमार्चन म्हणतात. कुंकुमार्चन कधी करावे? अष्टमी, चतुर्दशी, पौर्णिमा, नवरात्र, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, गुरुपुष्यामृत योग या दिवशी कुंकुमार्चन अवश्य करावे. अमावस्येला कुंकुमार्चन करू नये. अश्विन नवरात्रात सप्तशतीचे पाठ वाचण्यापूर्वी किंवा पाठ वाचत असताना कुंकुमार्चन करावे. असे केल्याने ते खूप पुण्यकारक व शुभ फलदायी आहे. त्यासंबंधी कोणती काळजी घ्यावी? कुंकुमार्चन करताना देवीची प्रतिमा अथवा श्रीयंत्र अथवा प्रतिमात्मक वस्तू जसे की सुपारी, यंत्र, ताम्रपट, सुवर्णपट पात्रात घेऊन शुचिर्भूत करून घ्यावे. त्यानंतर मृगी मुद्रेने म्हणजेच उजव्या हाताचा अंगठा, मधले बोट व अनामिका या बोटांनी व उतन्या हाताने कुंकू अर्पण करावे. यांनीच कुंकू घेऊन देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत व्हावे अथवा कुंकवाने स्नान घालावे. कुंकुमार्चनाचे शास्त्र. कुंकवात शक्तित्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्तित्व कुंकवात येते. नंतर ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. मूळ कार्यरत शक्ती तत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातूनच झाली आहे. शक्तितत्वाने दर्शन म्हणून देवीची पूजा कुंकवाने करतात.
कुंकवातून प्रक्षेपित होणाऱ्या गंधलहरीच्या सुवासाकडे ब्रह्मांडातील शक्ती तत्वाच्या लहरी अल्प कालावधीत आकर्षित होत असल्याने मूर्तीतील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचे दर्शक असे, तसेच देवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या लह गंधलहरीचे प्रतीक म्हणून कुंकवाच्या उपचाराला देवी पूजेत अग्रगण्य स्थान दिले आहे. मूळ शक्तितत्वाच्या बीजाचा गंध हाही कुंकवातून दरवळणाऱ्या सुवासाशी साधर्म्य दर्शवणारा असल्याने देवीला जागृत करण्यासाठी कुंकवाचे प्रभावी माध्यम वापरले जाते. कुंकवात शक्तित्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येते. नंतर ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. अशा प्रकारे कुंकुमार्चन करून अर्पण केलेले साठलेले कुंकू एका डबीत ठेवावे. अक्षय लक्ष्मी प्राप्त तथा कार्यसिद्धीसाठी याची सहायता होते. कुंकुमार्चन पूजेत देवीला अर्पण केलेले कुंकू देवी प्रसाद म्हणून मित्र आप्तेष्टांना वाटणे. हे कुंकू पुन्हा देवपूजेत अजिबात वापरू नये. हे कुंकू रोज कपाळाला किंवा सिंदूर म्हणून वापरू शकता. टीप: अशा प्रकारे कुंकुमार्चन करून अर्पण केलेले साठलेले कुंकू एका डब्बीत ठेवावे. अक्षय लक्ष्मी प्राप्ती तथा कार्यसिद्धीसाठी याची सहायता होते. धन्यवाद.